जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अखिल भारतीय सहसमल बांतू समाज संघ यांच्या वतीने चौऱ्याहत्तरावा भटका विमुक्त जाती मुक्ती दिन थोरात चौक इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. समाज बांधवांची मोठी उपस्थिती यावेळी दिसून आली. समर्थ सद्गुरू श्री शिवलाल स्वामी महाराज सोलापूरकर, राष्ट्रीय अध्यक्ष श्री सुनील मलके, प्रदेशाध्यक्ष श्री रामचंद्र भाट यांच्या हस्ते फोटोपूजन व दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कैलासवासी माजी राष्ट्रीय अध्यक्ष मूलचंदजी भाट यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व स्वागत नरेश नगरकर यांनी केलं. यानंतर आमदार डॉक्टर राहुल आवाडे, श्रीरंगजी खवरे, आमदार राजू आवळे, उपनगराध्यक्ष रवी राजपुते तसेच मच्छिंद्र भोसले, विठ्ठल चोपडे, मदन कारंडे, अब्राहम आवळे, राहुल खंजिरे, रवींद्र जावळे, बजरंग लोणारी आदींची समाजाच्या प्रबोधनासाठी प्रेरणादायी भाषणं केली. समाज कल्याण अधिकारी सौ सुनीता नेर्लेकर यांनी शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांची माहिती दिली. अपर तहसीलदार राजेंद्र बावणे व मंडल अधिकारी यांच्या हस्ते कंजारभाट समाजातील बांधवांना प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलं. समर्थ सद्गुरू शिवलाल स्वामी महाराज यांनी भटका विमुक्त जातींचा ऐतिहासिक प्रवास व समाजाच्या प्रबोधनाची आवश्यकता यावर विचार मांडले. समाजाच्या ऐक्याशिवाय प्रगती अशक्य आहे. जुन्या परंपरेतून बाहेर पडून नवनिर्मितीची दिशा स्वीकारावी असं त्यांनी सांगितलं. कोल्हापूर, इचलकरंजी, शिरोळ, सांगली, सातारा, पुणे व कर्नाटकातील अनेक समाज बांधवांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाची सांगता निवास गागडे यांच्या आभार प्रदर्शनाने झाली. सत्यमुख प्रतिनिधी गोविंद तिळंगे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.